धारूर तालुक्यातील आरणवाडी येथे बिबट्याने केली गायीची शिकार. धारूर तालुक्यातील आरणवाडी येथे उद्धव रुद्रे यांच्या शेतातील एका गायीचा जीव बिबट्याने घेतला. ही घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. बिबट्याचा वावर आरणवाडी परिसरामध्ये वाढल्यामुळे तेथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याकडे मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाठ फिरवल्याचे दिसत आहे. धारूर तालुक्यात आरणवाडी, चोरंबा, धुनकवड, आंबेवडगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाचे क्षेत्र आहे. या ऊसाच्या क्षेत्रामध्ये रानडुकरांचे प्रमाण अधिक असल्यामुळे बिबट्यांचा वावर त्या ठिकाणी वाढलेला दिसत आहे. शेतकऱ्यांनी बिबट्या तिथे फिरतो हे पाहण्यासाठी जागरण केले असता त्या ठिकाणी तीन पिलासह बिबट्या आल्याचे बुधवारी रात्री शेतकऱ्यांना दिसून आले. आरणवाडी परिसरामध्ये बिबट्यांचा वावर वाढल्यामुळे शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून याकडे दोन दिवस उलटले तरी वनपाल, वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी मात्र पाठ फिरवल्याचे दिसत आहे. वेळेच या ठिकाणा लावून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी तेथील माजी सरपंच लहू फुटाणे व गावकऱ्यांनी केली आहे.